गुरुवर्य काळंगे विद्यालयामध्ये सेवापूर्ती गौरव समारंभ संपन्न. मौजे मोळ, तालुका खटाव येथील श्री भैरवनाथ शिक्षण संस्था मोळ संचलित गुरुवर्य गणपतराव काळंगे माध्यमिक विद्यालय मोळ मांजरवाडी या विद्यालयामध्ये विद्यालयातील कर्मचारी कैलास ज्ञानदेव रामगुडे शिपाई आपली 25 वर्ष सेवा इमान इतबारे केली. नियत वयोमानानुसार विद्यालयानं सेवापूर्ती गौरव समारंभ आयोजित केला. या गौरव सोहळ्यासाठी श्री भैरवनाथ शिक्षण संस्थेचे अध्यक्ष सन्माननीय दिलीपराव काळंगे, पुसेगाव पोलीस स्टेशनचे दबंग सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीपजी पोमण, रमाकांत नागरे, गजानन वाघ, उत्तमराव घाटगे, संपतराव बोराटे, प्रकाशजी काळंके, विश्वासराव गायकवाड आदी संचालक उपस्थित होते. मळ ग्रामपंचायतचे उपसरपंच अमोल चिनके, अरुण वाघ, महेंद्र नांगरे, महादेव मोरे, विलास राजे घाटगे, सुभाष बोराटे, शंकर नांगरे, चंद्रकांत वाघ, शामराव करणे, काटकर आबा, पोलीस पाटील पूजा पवार, मोळ मांजरवाडी डिस्कळ पंचक्रोशीमधून सर्व पालक बंधू भगिनी उपस्थित होते. सेवापूर्ती गौरव सोहळ्यामध्ये मार्गदर्शन करताना संदीप पोमन साहेब यांनी विद्यार्थ्यांना भविष्यातील स्पर्धा परीक्षेच्या बाबतीमध्ये मार्गदर्शन केले. तसेच सत्कार मूर्तींना शुभेच्छा दिल्या. विद्यालयाचे मुख्याध्यापक संजयजी गोडसे सर यांनी सत्कार मूर्तींना शुभेच्छा देऊन भविष्यातील वाटचालीसाठी सत्कार मूर्तींना, इतर पालकांना, आप्तेष्टांना मार्गदर्शन केले. सरकार मूर्तींना शुभेच्छा देण्यासाठी रामगुडे परिवार, त्यांचे आप्तेष्ट मित्रपरिवार शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित होते. सेवापूर्ती गौरव सोहळा समारंभाचं आयोजन गुरुवर्य गणपतराव काळंगे माध्यमिक विद्यालय मूळ मांजरवाडी येथील मुख्याध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी आयोजन केले. मोळ मांजरवाडी डिस्कळ आणि रामगुडे परिवार यांच्याकडून सत्कार मूर्तींचा सत्कार करण्यात आला, शुभेच्छा देण्यात आल्या. राजेंद्र सस्ते, अशोक भोसले, अरुण वाघ, शिवाजी वाघ, राजेंद्र काकडे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. सत्कार मूर्ती कैलास ज्ञानदेव रामगुडे यांनी सत्काराला उत्तर देत असताना शिक्षण संस्थेतील पदाधिकारी, काळंगे विद्यालयातील सर्व कर्मचाऱ्यांचं, उपस्थित सर्व पालकांचं स्वागत आणि आभार मानले. प्रास्ताविक शिल्पाताई गोडसे, कार्यक्रमाचं सूत्रसंचालन दिलीपराव साबळे, आभार ज्योतिताई कुरणे यांनी केले. Bureau report, DSP news live.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल DSP news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.